तर हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आले आहेत आपल्या गौरीमध्ये Decoration करायचं आहे आपल्याला. तर आता आपण Decoration करू मस्त सगळे मिळून. नाही बघा पब्लिक आपली, हाय कर हाय. तर चला आता आपण Decoration करू मस्तपैकी, भेटतो तुम्हाला नंतर. आपली प्लॅनिंग चालू आहे नक्की कसं करायचं ते. आपण टेबल वगैरे ठेवले आणून, पण आता प्लॅनिंग म्हणजे कसं कुठे लावायचं काय काय आपलं सामान पण आणायचं आहे बाहेर आहे ते, पण एवढं सामान आहे आमच्याकडे. तर बघू आपण करू काय होईल ते. Decorationचं सामान उतरवा आता ते नेलं ते जातो.
अरे क्रिश ये रे, उतरव.
अरे आम्ही इकडे दिसत नाही का उतरायला?
असं का?
नेलं ते. हा, ओके, थांबून ठेवा. आम्ही हे देखो भरपूर सामान आणलं आम्ही, जाम सामान आणले. आता Decoration एकदम कडक करतो आम्ही, फुल मेहनत फुल करते कर.
आता आम्ही
चला आत सुरुवात करतो, चला.
आता आता आम्ही सुरुवात करतो Decoration करायला.
ओके
सोनेरी दे, सोनेरी मला दाखवा पाहिजे, मोठा बनव जरा.
बनव जरा व्हिडिओ मोठा मेहनत घ्यायला लागणारच. मस्त आपण Decoration बनवू, तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल नक्की आपलं Decoration.
आता नंतर भेटूया.
नंतर भेटू, दाखवतो तुम्हाला.
बघा मित्रांनो, केवढी मेहनत घेतले आज वगैरे, मेहनती पोरं आहेत जाम सगळी.
प्रशांत आला म्हणून आमच्या खूप
आणि आपण बघू शकता आपला आता हे सक्सेस वाटतं होईल का? सक्सेस आहे ना आता, सक्सेस होईल.
सक्सेस आहे एक नंबर Decoration.
हे बघा अजून आपल्याकडे
आपल्याला हेल्पसाठी माणसं घ्या होता
आणि हेल्पसाठी माणसं जाम.
तुम्ही Decoration तुम्हाला आवडेल असं आम्ही बनवू, टेन्शन नाही घेऊ.
हा बघा शुभम काय कामाचा नाही, नुसतं नुसता बघतो, काय काम नाही करे तुला.
काहीच बघायला भेटेल तुम्हाला, हळूहळू दाखवतो आम्ही. तुम्ही बघून यावं आपल्या हेल्पसाठी माणसं किती आले. प्रशांत आला काहीतरी आमच्या थोडी मदत झाली.
हा बघा आपला प्रशांता, दीपुदा इकडे बघ.
हे बघा
हा बघा दीपेश. हा
बंद करा.
आणि ही छोटी कंपनी आपली
चला एक आनंद होत आहे Decoration, खूप भारी वाटते. चला आपण बन्या मस्त आता भारी
न मला तर वाटते पुढच्या वर्षी ऑर्डर खातात जाम असं वाटते. बघू शकता आपण मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला Decoration कमेंटमध्ये सांगा.
याला म्हणते याला नको जोर करल. हा जाम जोर करल. मित्रांनो हे बघा जस्ट आमच्या समोर Decoration झालं तर बरं आम्ही बसलो तर थंडा बी मस्त, घसा सुकलाय ना, गरमी करते, आम्ही थंडा वगैरे पितो. लाइटिंगचा बंदोबस्त करायला लावलाय, लाइटिंग आली की आम्ही परत लाइटिंग लावतो. तर मजा येईल आता Decoration बाकी आहे. म्हणजे तुम्ही बघा ना, जर तुम्हाला Decoration आवडलं तर त्यांना सांग कमेंट करा.
कमेंट करा, लाईक करा.
आणि ला ओके हा ओके. तर चला आपण भेटू आता पुढे, तुम्हाला दाखवतो. आपलं खाऊ वगैरे आला आता, फ्रीज थंडा भरतो मस्तपैकी पिऊ थंडा प्यायला सगळ्यांनी. नाही हो बघा प्रेम रोगी, वहिनीला सांग काय बरं बोलत बसते आमच्या जतीन दादाची. हा हसतो. तर चला थंडा पितो होता आम्ही.
आणि आता आम्ही खातो.
हम्म चलो थंडा पिते.
हे बघा आपला फायनल लुक एक नंबर झालाय, मस्त वाटते. अजून लाइटिंग टाकायची आहे, लाइटिंग आली का खतरनाक होईल. हे बघा आपली माणसं खूप मेहनत घेतात सगळी, मेहनत घेऊन हे असं बनवलंय बघा, मस्तपैकी भारी वाटतं. फक्त लाइटिंग टाकली ना का एक नंबर होईल. तर चला आता लाइटिंग वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला दाखवतो मस्तपैकी चाय, चायवाला. मित्रांनो ज्या आम्ही बसलो वगैरे पण लाईट काय आम्ही मस्त लाइटिंग वगैरे लावली ना, लाईटच नाही आली, लाईटच नाही आली. तर आता आम्ही जातो घरी. जाम लाइटिंग लावून काय फायदा नाही झाला, आम्हाला ड्रेसच नाही करायला भेटली कारण लाईट आली नाही. तर आम्ही जातो घरी. चला तर आता व्लॉग इथपर्यंतच होता, आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला टाटा बाय. तुम्हाला डेकोरेशन आवडलं असेल तर कमेंट करा नक्की. हे बघ आपला रॉकी बाय, रॉकी आणि उद्या जेवायला या, आपले आग्रहाचं निमंत्रण, सगळ्यांनी या.
जेवायला या.
चला टाटा बाय बाय.
ये सई माई सई गो सई माई सई, लाडाची माझी बहिणाबाई, निरोप धाडला आई बाबाई, ताई माझी सजली जशी गौराई.